सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण कूपन क्रमांक 9चं उत्तर या ठिकाणी पुन्हा एकदा दिलं जात आहे. आणि कूपन क्रमांक 9मध्ये विचारलेला प्रश्न होता, AIचा सर्वाधिक वापर कुठे होतो? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शेती, आरोग्य आणि शिक्षण. शेती, आरोग्य आणि शिक्षण या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून तुम्ही आपलं अचूक उत्तर नोंदवा. AIचा सर्वाधिक वापर करणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये दोन उत्तरे माहितीमध्ये आलेली असल्यामुळे संदिग्धता निर्माण झाली होती. त्यामुळे अचूक उत्तर असलेला हा व्हिडिओ पुनर्प्रकाशित केला जात आहे. तो तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा, समजून घ्या आणि मगच आपली उत्तरे आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवलेल्या कुपनमध्ये नोंदवा. सगळ्यांना स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.